मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी वडेट्टीवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. जमीन घोटाळा प्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणी त्यांनी केली आहे. जमीन प्रकरणी नेमलेल्या चौकशी समिती रद्द करण्याची सुद्धा मागणी आहे आणि चौकशी प्रकरणातील अधिकारी सुद्धा प्रकरणामध्ये सहभागी असल्याचा मोठा आरोप वडेट्टीवार करतायत. स्वतंत्र समिती नेमून निष्पक्ष चौकशी करण्याची वडेट्टीवार यांनी मागणी केली आहे. तर महसूल मंत्री आणि मुख्य सचिवांना देखील त्यांनी पत्र दिलंय. जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करून प्रशासकीय कारवाई करावी अशी मागणी आहे. आणि या संदर्भात आपण आणखी माहिती करून प्रतिनिधी शिल्पा आपल्या सोबत आहेत. शिल्पा, आपण पाहतोय आधीपासूनच वडेट्टीवार या प्रकरणाचा पाठपुरावा करतायत. आता मुख्यमंत्र्यांना दिलेल्या पत्रामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि त्यावर मुख्यमंत्र्यांची काही प्रतिक्रिया आली आहे का?
श्रद्धा, नक्कीच Pune मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी विजय वडेट्टीवार हे सुरुवातीपासूनच पाठपुरावा करत आहे आणि आता त्यांनी Pune मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी कोट्यावधी रुपयांची जी शासकीय जमीन आहे ती लाटणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केलेली आहे. या प्रकरणी चौकशी समितीमधील अधिकारी देखील घोटाळ्यात सहभागी आहेत, त्यामुळे ही समिती रद्द करावी असं देखील या पत्रामध्ये विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांची मागणी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून केलेली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेतात किंवा पुढील काही आदेश देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र ही जी कोट्यवधी रुपयांची शासकीय जमिनीचा जो बेकायदेशीर व्यवहार झालेला आहे, काही निवडक खाजगी व्यक्ती आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा व्यवहार करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. शासनाच्या मालकीची जमीन जी आहे ती हडपण्याचा हा सुनियोजित कट असल्याचं या पत्रामध्ये देखील म्हटलेलं आहे. आणि हा जो गैरव्यवहार आहे या गैरव्यवहारामध्ये जो कोणी सहभागी असेल ते सर्व अधिकारी असतील, लाभार्थ्यांवर तातडीने फौजदारी गुन्हे दाखल करावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी या पत्रातून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलेली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या पत्राचा कशा पद्धतीने विचार करून पुढचा काय निर्णय घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. श्रद्धा.
अगदी महसूल मंत्री आणि मुख्य सचिवांना सुद्धा हे पत्र दिलं गेलंय, त्यांच्याकडून सुद्धा या संदर्भात काही म्हटलं जातं का, काही सांगण्यात येतं का, याकडे सुद्धा लक्ष असेल. शिल्पा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.